नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण घरी घरात बसून जे शिवण क्लास करणार आहे त्यांच्यासाठी अठ्ठावीस ते बेचाळीस ब्लाऊजचे कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग आजपासून पाहायला सुरुवात करणार आहे. तर आज इथे आपण अठ्ठावीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहायचं आहे. तर त्यासाठी मी या इथे मापे लिहून घेतलेली आहेत. उंची आहे बारा, छाती आहे अठ्ठावीस, कंबर आहे चोवीस, पुढचा गळा पाच, मागचा गळा नऊ, बाही चार आणि दंडघेर आहे पाच. या मापानुसार आपण ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर या इथे पहा, आधी आपल्याला या इथे या सर्व मापामध्ये किती किती वाढवायचं हे पाहायचं आहे. या इथे बारा प्लस एक इंच उंचीमध्ये वाढवायचं आहे, तर होतात तेरा. छाती आहे अठ्ठावीस, तर त्याचा चौथा भाग होतो सात, त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आणि आपली साडेआठची घडी घ्यायची आहे. कंबर आहे चोवीस, तर कमरेचा चौथा भाग होतो सहा, प्लस त्यामध्ये आपण एक इंच टक्ससाठी घ्यायचा आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हेही आपले साडेआठ इंचच होत आहे. कंबर आणि छातीमध्ये आपला काही जास्त गॅप नाही आहे. पुढचा गळा पाच आहे, तर त्यामध्येही आपण अर्धा इंच मिक्स करणार आहे शिलाई मार्जिन. मागचा गळा नऊ आहे, तर इथेही आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. बाही आपली आहे चार इंच, तर त्यामध्ये एक इंच मिक्स करून पाच इंचावरती आपण बाही कटिंग करणार आहे. जर या इथे बिना अस्तरची बाही असेल तर या इथे दीड इंच मिक्स करायचं. आता या इथे मी तुम्हाला सांगितलं किती मिक्स करायचं आहे ते. आता ही छोटी साईज असल्यामुळे आपण शोल्डर घेणार आहे पाच इंच आणि मुंडाही आपण पाच इंचच घेणार आहे. आता ही सर्व अशी मापे आपण लिहून घ्यायची आधी आणि मग आपण पेपर कटिंग करायला सुरुवात करायचं आहे. तर या इथे मी असा पेपर घेतलेला आहे आणि उंचीमध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. पाठीमागील भागासाठी आपण एक इंच मिक्स करतो आणि पुढील भागासाठी आपण दीड इंच मिक्स करत असतो. तर आता या इथे आपण पाठीमागील आणि पुढचा भाग बरोबरीने काढणार आहे, त्यामुळे या इथे आपण दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे. या इथे आपण साडेतेरा इंचावरती उंची घेणार आहे. आता या इथे पेपर मी दोन घेतलेले आहेत सेपरेट सेपरेट, म्हणजे आपले भाग दोन्ही वेगवेगळे होणार आहेत. उंचीचं माप आपण साडेतेरा इंचावरती टाकून घेऊया.
तर पहा अशा पद्धतीने या इथे एक मार्किंग करून घेतलं आणि इथे एक सरळ राई लाईन आखून घेऊया. हे झालं आपलं उंचीचं मार्किंग. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपण सर्वात पहिल्यांदा शोल्डरचं मार्किंग घ्यायचं आहे. शोल्डर पाच आणि मुंडाही पाच. तर या इथे पहा असा टेप ठेवायचा आणि पाच इंचावरती मार्किंग करायचं. तसंच खाली यायचं आणि पाच इंचावरती मार्किंग करायचं. परत आता मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर असा टेप ठेवायचा आणि पाच इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. हा झाला आपला मुंडा. आता याच लाईनवरती आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. आता हे जे आपण पॉईंट दिलेले आहेत तिथे एक लाईन आखून घ्यायची आणि या लाईनवरती चेस्टचं मार्किंग करायचं. अठ्ठावीसचा चौथा भाग होतो सात आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. सहा इंच चौथा भाग करायचा, एक इंच आपण या इथे टक्ससाठी घेतलं आणि पुढे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. आता हे जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथल्या रेषा आपल्याला ह्या जोडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर पहा या इथे मी तुम्हाला लिहून दाखवते. पाच इंच शोल्डर, पाच इंच मुंडा, दीड इंच शिलाई मार्जिन, चेस्ट आहे सात, या इथे सहा चौथा भाग, एक इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता या इथे अर्धा इंच मार्किंग करायचं. डीप नेक असल्यामुळे या इथे आतमध्ये अर्धा इंच मार्किंग करायचं आहे आणि या इथे तिरका टेप ठेवून ही आपल्याला या इथे एक लाईन आखून घ्यायची, म्हणजे मुंड्यामध्ये आपल्या फुगा येत नाही. आता इथून ही एक तिरकी लाईन आखून घेऊया. फक्त हे डीप नेकमध्येच करायचं आहे. आता या इथे पहा जी तिरकी लाईन आहे तिथून एक इंचावरती मार्किंग केलं ते पाठीमागील मुंड्याचा आकार होणार आहे आणि जी आपली पहिली मुंड्याची लाईन आहे तिथून एक इंचावरती मार्किंग केलं तेथून आपला पुढचा मुंड्याचा आकार असणार आहे. आता या इथे आकार देण्यासाठी जो मुंडा आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे अशा पद्धतीने. ही जी आतली रेषा आहे इथून आपला आतला मुंडा म्हणजे पुढचा मुंडा येणार आहे आणि हा मागचा मुंडा असणार आहे.
आणि जी तिरकी रेषा आपण मारलेली त्यावरती नेऊन आपल्याला हे जॉईंट करायचं आहे. आता या इथे फक्त गळा रुंदी आपल्याला दोन इंचच घ्यायची आहे. गळा आपण पाच इंच घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता या इथे थोडा गळा आपल्याला ब्रॉड करायचा असतो म्हणून मी अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि या इथे एक लाईन मारून घेतली आणि इथं गळा आपण तयार करून घेणार आहे आपल्या आवडीनुसार. पण शक्यतो कटोरी ब्लाऊजमध्ये गोल गळाच छान दिसतो. क्रॉसपट्टी आपल्याला अडीच अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. आपण कस्टमरच्या ब्लाऊजच्या क्रॉसपट्टी मोजायची आणि मग आपण या इथे मार्किंग केलं तरी चालतं किंवा साडेतीन अडीचची क्रॉसपट्टी काढली तरी चालते. आता या इथे अडीच इंच मार्किंग केलं आणि आपण ही क्रॉसपट्टीची लाईन आखून घेतली तर त्याच्यावर आपण पाऊण इंच घेतलं आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतला. या इथे पाऊण इंच घेतलेला आहे. या इथे तुम्ही एक इंचसुद्धा घेऊ शकता. आता या इथे कटोरी साडेचार इंच घेतली. आता तुम्ही या इथे ब्लाऊजवरती मोजून पाहायची कटोरी किती आहे आणि त्याचं माप टाकायचं. आता पुढेही मी साडेचार इंचावरती मार्किंग केलं आणि गळ्याजवळ वरती एक इंच मार्किंग केलेलं आहे. पुढील मुंड्याचा जो आकार आहे तिथून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला कटोरीला आकार असा देऊन घ्यायचा आहे. तर या इथे कटोरीला आपला आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. या इथे तुम्ही असा आकार देऊन घ्या. साडेचार इंच आपली कटोरी आहे. तर अशा पद्धतीने आपलं कटोरीचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोणतेही पार्ट वाढवायची गरज नाही, फक्त आपल्याला वाढीव कटोरी काढायची आहे. आता कटिंग करताना पहा, पाठीमागील मुंडाचा जो आकार आहे तिथून आपल्याला कट करायचा आहे, कारण या इथे आपले दोन्ही भाग बरोबर निघणार आहेत. अशा पद्धतीने या इथे आपले भाग सेपरेट झाले. आता हे जे एक्स्ट्रा शिल्लक आहे तेही कट करून काढूया आणि आता हे दोन्ही भाग आपण वेगवेगळे करून घेऊ. आता हा पाठीमागील भाग आहे त्याच्यावरती आपण मार्किंग करून घेऊया.
तर सगळ्यात आधी आपल्याला या इथे उंचीमध्ये आपण पाठीमागील भागामध्ये एकच इंच ठेवत असतो आणि पुढील भागामध्ये दीड इंच, तर जे अर्धा इंच एक्स्ट्रा शिल्लक राहतं ते कट करून काढायचं आहे, कारण दीड इंच आपल्याला पाठीमागील भागामध्ये लागत नाही. गळा रुंदी आपण दोन इंच घेतलेली ती या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पाठीमागील गळा आपला नऊ इंचाचा होता तर आपण त्यामध्ये अर्धा इंच प्लस केलं आणि साडेनऊवरती मार्किंग करून घेतलं. या इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्रॉडनेस ठेवू शकता. मी या इथे अडीच इंच ठेवून घेतलं ठेवलेलं आहे. आणि या इथे एक आपण बॉक्स तयार करून घ्यायचं गळ्याचं मार्किंग करण्यासाठी. सुरुवातीला जर तुम्ही नवीन शिकत असाल तर या इथे तुम्ही गोल गळ्याचंच प्रॅक्टिस करायचं आहे. अशा पद्धतीने मी या इथे गोल गळा देऊन घेतला. आता टक्स टक्सची रुंदी या इथे चार इंचावरती घ्यायची आहे आणि उभा टक्स आपला साडेतीन इंचा असणार आहे. या इथे आपण एक इंच टक्ससाठी घेतलेलं ते या इथे दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच घालवायचं आहे. अशा पद्धतीने या इथे आपला टक्स असणार आहे. तर आता आपण गळ्याचं कटिंग करून घेऊया. या इथे तुम्ही डिझाईनचा गळाही तयार करू शकता. आता हा आपला पाठीमागचा भाग तयार झाला. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊ. तर या इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला मुंड्याचा जो आकार आहे तो कट करून काढायचा आहे. आता क्रॉसपट्टी कट करून घेऊया. या इथे मी तुम्हाला अगदी सावकाश असं कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग दाखवलेलं आहे आणि कटिंग ही मी तुम्हाला अगदी सावकाश दाखवत आहे. आता लगेच आपण कटोरी कट करून घेऊ. आता हे दोन्ही पार्ट जे आहेत ते ब्लाऊज पीसवरती आहे असे ठेवायचे, याला वाढवायची गरज नाही कारण आपण पेपरमध्ये एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर कटोरी वाढवण्यासाठी या इथे मी एक चौकोनी असा पेपरचा तुकडा घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला मूळ कटोरी जी आहे ती आहे अशी ठेवून घ्यायची आणि ते आपल्याला आहे अशी आखून घ्यायची आहे, म्हणजे ड्रॉ करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मी या इथे आखून घेतली. तर आता पहा आपण ही कशी वाढवणार आहे. या इथे कटोरी आपण साईड पार्टला जोडतो तिथे अर्धा इंच हुकलूक पट्टी आहे, त्या साईडला आपल्याला पाव इंच वाढवायची आहे आणि या इकडे एका साईडला आपल्याला सव्वा इंच कटोरी वाढवायची आहे आणि दुसऱ्या साईडलाही आपल्याला सव्वा इंचावरती कटोरी वाढवून घ्यायची आहे. म्हणजे आपण दोन्ही साईडला आपण सव्वा सव्वा इंचाने कटोरी वाढवून घेतली. आता या इथे आपण कटोरीला आकार देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने या इथे मी आकार देऊन घेतला. कटोरीला आकार किती छान आलेला आहे तुम्ही या इथे पाहू शकता. आता या इथे हुकलूक पट्टी आहे, त्या साईडचा भाग आपण अशा पद्धतीने जोडून घ्यायचा. या इथे हुकलूक पट्टी येणार आहे. आता ही कटोरी जी पूर्ण आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि याचा सेंटर करून घ्यायचा आणि इथून खाली ही आपल्याला सव्वा इंचाने कटोरी वाढवायची आहे. तर आपला मध्य बरोबर कटोरीचं जे टोक आहे वरती तिथे बरोबर सेंटर आलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवलीत तर कटोरी आपली कटोरीचा जो टक्स असतो तो तिरका होत नाही. या इथे मी दोन्ही साईडला पाव पाव इंचाने वरती आकार दिलेला आहे. आता हे कट करून घेऊया. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी जर मूळ क मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी जर काढलीत तर परफेक्ट कटोरी येते. या इथे पहा, आता ही कटोरी अशी आहे दुमडायची आणि याचा सेंटर करायचा. जे काही एक्स्ट्रा असतं ते आधी कट करून घ्यायचं. आणि आपण या इथे छोटी साईज असल्यामुळे रुंदीला दीड इंच आणि उंचीला फक्त आपण अडीच इंच टक्स घेणार आहे. या इथे मी दीड इंचावरती मार्किंग केलं आणि असा तिरका टेप ठेवला, अडीच इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता हा टक्स आपण दुमडून घेऊया आणि तुम्ही या इथे पहा कटोरी आपली किती परफेक्ट पफ सहित तयार झालेली आहे.
तर आता आपण बाहीचं कटिंग करायचं आहे. या इथे मी नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सगळ्यात सोपी पद्धत बाही कटिंगची दाखवणार आहे. बाही कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता या इथे आपली बाही आहे चार इंच, तर त्या त्यामध्ये मी एक इंच प्लस केलं आणि पाच इंचावरती मार्किंग केलं. या इथे एक लाईन मारून घेऊया. आता बाहीची रुंदी कशी काढायची, जो छातीचा चौथा भाग आहे तो या इथे घ्यायचा आहे. तर बाहीची रुंदी मी सात इंच घेतली, अठ्ठावीसचा चौथा भाग. आता हे जे आधी आपण मार्किंग केलेलं आहे तिथे जो एक्स्ट्रा पेपर आहे ते कट करून काढूया. आपले लांब बाहीचेही व्हिडिओ चॅनेलवरती आहेत, जर लांब बाही तुम्हाला कट करायची असेल तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता या इथे पहा तीन इंच आपल्याला खाली उतरायचं आहे, म्हणजे कॅप हाईट आपली तीन इंच आहे. या इथे मी दीड इंच शिलाई मार्जिनचं मार्किंग केलं. आता जी आपण पूर्ण रुंदी घेतलेली आहे त्याचा असा मध्य करायचा आणि तिथून आपल्याला एक उभी लाईन आखायची आहे आणि याचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. या इथे मी एक इंच घेतला बाहीला आकार देण्यासाठी. आता हे जे दीड इंच आहे इथून आपल्याला बाहीला आकार द्यायला सुरुवात करायची आहे. हा झाला पाठीमागचा आकार आणि इथून हा पानाचा आकार द्यायचा, हा झाला पुढचा आकार. दंडघेर आहे साडेपाच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपण हे कट करून घेऊया. बाही कट करताना नेहमी आपल्याला आधी पाठीमागचा जो भाग आहे तो कट करायचा असतो. जे एक्स्ट्रा आहे तेही मी कट करून काढलेलं आहे. आता बाही ओपन करायची आणि जो पुढचा आकार दिलेला आहे तोही आपण कट करून घेऊया.
तर किती सुंदर अशी आपली बाहीसुद्धा तयार झालेली आहे. तर या इथे मी सगळ्यांना समजेल अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने मी या इथे तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग सांगितलेलं आहे आणि आपलं सर्व भागाचं कटिंग या इथे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.